महत्वाचा आहे, आपल्या अस्मितेचा विषय. म्हणून कवी भूषण त्या ठिकाणी आला आणि तो म्हणतो, काशी की कला जाती अयोध्या में मंदिर बस मस्जिद बसती, काशी की कला जाती अयोध्या में मस्जिद बसती, अगर शिवाजी न होते सबकी सुन्नत नियत होती. त्यामुळे शिवाजी महाराजांचं हे चरित्र, हा शिवराज्याभिषेक दिन, याची आठवण का करणं गरजेचं आहे की आपण हो आपण गर्वाने म्हणलं पाहिजे हिंदू आहोत, पण त्याचबरोबर असं म्हणलं पाहिजे हो तो आमचा राजा होता, तो हिंदू राजा होता, म्हणून त्याने भगवा ध्वज घेऊन तो सगळ्यांशी लढला. त्याला तुळजा भवानीचा आशीर्वाद होता म्हणून तो तलवारीला तुळजा भवानीची तलवार, भवानी तलवार म्हणत होता. का हो भवानी तलवार म्हणायचं? अल्ला तलवार म्हणली असते ना, का नाही म्हणली? अहो तो हिंदू राजा होता म्हणून ती भवानी तलवार होती, हे आपण सांगितलं पाहिजे. त्याने कशाला जगदीश्वराचं मंदिर तयार केलं असेल? कारण की असं म्हणायचंय शिवाजी महाराज म्हणजे शिवशंकराचा अवतार. प्रत्येक गडावरती जावा, एक तरी मंदिर असतं, त्यातल्या त्या शंकराचं मंदिर असतं म्हणजे असतं. बघा गडावर जाऊन बघा, गडावरती मंदिरं उभारली महाराजांनी. ती मंदिरं कारण की एकात्मतेचं अस्मितेचं प्रतीक. महाराजांनी दानधर्म बऱ्याच केलाय. रामदास स्वामी आणि शिवाजी महाराजांची भेट झाली ती झाली होती. तुकाराम महाराज, शिवाजी महाराज गुरु शिष्य नातं आहे होतं. संतांनी या जमान्याची जमिनीची मशागत केली आणि शिवाजी महाराजांनी त्या जमिनीवरती उत्तम पीक उभं केलं. त्यामुळे आज आपल्या गोठ्यातली गाई, अंगणातली तुळस आणि मंदिरातली कळस आहेत. कारण हा छत्रपती शिवाजी महाराज हा आपला राजा, राज्याभिषेक आणि महाराज झाला. जर शिवराज्याभिषेक झाला नसता तर छत्रपती म्हणून मान्यता मिळाली नसती आणि सगळ्या विश्वाला कळालं नसतं. कारण प्रत्येक डच असेल, इंग्रज असेल, फ्रेंच असेल, पोर्तुगीज असेल, त्यांच्या सगळ्या बकरीमध्ये असं म्हटलंय, त्यांच्या पुस्तकात म्हटलंय the Hindu king. असं नाही म्हटलं the secular king, नाही म्हटलं the Hindu king, Bharat का सम्राट, मुघल सम्राट म्हणायचे ना. त्यामुळे या हिंदू राजाचं आपल्या सर्वांना स्मरण केलं पाहिजे, त्याचं आठवण केली पाहिजे. तो आपल्या जवळचा होता, या पश्चिम महाराष्ट्रातला होता, आपल्या जवळच्या मातीचा होता. त्यामुळे इथल्या मातीमध्ये एवढा गुणधर्म नक्कीच आहे. छत्रपती शिवाजी महाराज की म्हटल्यानंतर आपल्या तोंडात जय सहज येतो. छत्रपती संभाजी महाराज की म्हणलं तर जय येतंय, कारण की शिवाजी महाराजांनी आम्हाला कसं जगायचं शिकवलं असेल तर संभाजी महाराजांनी आम्हाला कसं मरायचं ते शिकवलं. त्यामुळे शिवराज्याभिषेक असेल तो शिवाजी महाराज झाला, तसा संभाजी महाराजांचा सुद्धा झाला. आणि या आपल्या मराठा साम्राज्य नसेल तर हिंदू स्वराज्याला मान्यता मिळाली. त्या सर्व राज्याभिषेकाचा स्मरण करूया. आज त्या राजाचा पवित्र दिवस आहे. त्या काळी त्यावेळी त्या रायगडावरती <coughs> मोठी रेलचेल होती. तो दिवस आपण स्मरूया, किती भव्य दिव्य होतं. आणि शेवटी जी मिरवणूक निघाली आणि त्या मिरवणुकीचं नेतृत्व केलं Sarsenapati हंबीरराव मोहितेंनी. हत्तीवरून राजाने जेव्हा राज्याभिषेक झाला, सिंहासनाधीश्वर झाले, हत्तीवरून निघाले काशी आपल्या विश्वेश्वराला भेटायला. आणि निघताना एक प्रचंड मोठा हत्ती, त्यावरती अंबारी आणि हातामध्ये माहूत जे होते, माहूत होते Sarsenapati हंबीरराव मोहिते आणि त्यांच्या हातामध्ये तो दंडक होता. आणि स्वतः सरसेनापती त्या विश्वेश्वराच्या दर्शनाला घेऊन छत्रपती शिवाजी महाराजांना घेऊन गेले. असा हा दैदिप्यमान इतिहास रायगडावरती तो सोहळा तो आठवण्याचा प्रयत्न तुमच्यामुळे मीही केला. त्यामुळे हे उद्बोधन आपल्या मनात साठवूया. का केलं, कशासाठी केलं, काय गरज होती? तोही एक सरदाराचा पुत्र होता, मस्तपैकी राहिला असता, कोणी वाकडं केलं नसतं त्याचं, पण त्याला रयतेचं राज्य निर्माण करायचं होतं, त्याला हिंदूंचं राज्य निर्माण करायचं होतं, हिंदवी स्वराज्य निर्माण करायचं होतं. म्हणून हा राजा जगला आणि आपल्यासाठी त्याने आयुष्य खर्च केलं. अशा महान राजाचा आज पुण्यस्मरण करूया. छत्रपती शिवाजी महाराज की जय. धन्यवाद.